Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. स्पर्धा परीक्षांची तयारी करायची म्हटलं तर तुम्हाला इंग्लिश विषय व्यवस्थित जमला पाहिजे, कारण बाकीचे जसे विषय आपण कंप्लीट करत असतो, त्यांची रिव्हिजन करत असतो, त्या मानाने आपण इंग्लिशला वेटेज कमी देतो, का तर फक्त आपल्याला ते समजायला अवघड जातं. पण अशी चूक करण्यापेक्षा आपण तो विषय कसा आहे नेमकं ते समजून घेऊयात. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर तुम्हाला टेन्स आणि व्हर्ब हे दोन टॉपिक्स नीट जमले पाहिजेत. आत्तापर्यंत आपण ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्यांचा साधारण पी वाय क्यूचा जर अभ्यास केला तुम्ही तर एक गोष्ट लक्षात येते, व्हर्ब्सवरती क्वेश्चन्स विचारण्याचं प्रमाण जास्त आहे. S S C, banking, M P S C, सरळ सेवा सर्व परीक्षांमध्ये तुम्हाला व्हर्ब्सवरती स्पॉट the एररचे, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटचे प्रश्न विचारलेले दिसतात. त्यामुळे हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. हा आत्ताचा आपण चालू करतोय तो सेवन्थ टॉपिक आणि त्यानंतरचा नेक्स्ट जो टॉपिक असेल, हे दोन्हीही तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी खूप उपयोगी पडणार आहेत. त्यामुळे यांचा अभ्यास नक्की करा आणि जर आधीचे व्हिडिओज तुम्ही आत्तापर्यंत बघितले नसतील तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. आजच्या लेक्चरला सुरुवात करण्याच्या आधीच एक गोष्ट मेन्शन करायची आहे, ती म्हणजे हा जो सेवन्थ चॅप्टर आहे हा खूप मोठा चॅप्टर आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळे रूल्स बघायला मिळतात आणि सगळ्या रूल्सचा डिटेलमध्ये अभ्यास आपल्याला करायचा आहे. फक्त पुस्तकात काय दिलं आहे तेवढं वाचून मी पुढे जात नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावी, तुमच्या अंडरस्टँडिंगमध्ये भर पडावी आणि ओव्हरऑल तुम्हाला या सगळ्या इन्व्हेस्टमेंटचा तुम्ही जो काही वेळ देत आहात त्याचे तुम्हाला चांगले आउटपुट्स मिळावेत, हाच माझा प्रयत्न आहे. त्यामुळे कुठेही स्किप न करता लेक्चर बघण्याची जबाबदारी आता तुमची आहे. सुरुवातीला हे लेक्चर्स मे बी तुम्हाला लेंदी वाटतील, पण ज्यावेळेस तुम्ही सगळा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर स्वतःचं इव्हॅल्युएशन कराल त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की नक्कीच तुमच्या इंग्लिशच्या अभ्यासामध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. त्यामुळे ही लेक्चर सिरीज जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहिती नसते की आपल्याला इंग्लिशमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवता येतात, सोप्या पद्धतीने सुद्धा इंग्लिश शिकता येतं. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना मदत करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही सिरीज शेअर करा आणि तुम्ही देखील हे सगळे व्हिडिओज नक्की बघा. आता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. लास्ट लेक्चरमध्ये म्हटल्याप्रमाणे आपला forty five to fifty percent syllabus ग्रामरचा cover झालेला आहे आणि आता इथून जो काही फिफ्टी पर्सेंट सिलेबस असणार आहे हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. त्यामुळे इथून पुढचे जे लेक्चर्स आहेत ते सुद्धा सिरियसली फॉलो करा. सेवन्थ चॅप्टरला आपण सुरुवात करत आहे. टॉपिकचं नाव आहे non finite verbs. ज्यावेळेस आपण सेंटेन्सेसचे टाईप्स आणि क्लॉजेसबद्दल अभ्यास केलेला तिथे आपण फायनाईट व्हर्ब्स काय असतात याच्याबद्दल डिस्कशन केलेलं. आज आपण नॉन फायनाईट व्हर्ब्स कसे असतात आणि त्यांचे काही उपप्रकार आहेत का हे सुद्धा बघणार आहे. नॉन फायनाईट व्हर्ब्समध्ये तीन सब टाईप्स असतात, इन्फिनिटिव्स, जिरंड्स आणि पार्टिसिपल्स. इन्फिनिटिव्स म्हणजे काय?
कोणत्याही व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मच्या आधी टू हे प्रिपोजिशन जोडलेलं असेल म्हणजे आपण त्याला म्हणायचं टू प्लस व्ही वन, हे असेल इन्फिनिटिव्ह. त्यानंतर जिरंड्स जे असतात हे व्हर्बला I N G form जोडून वापरलेले असतात. मग हे जे जिरंड्स आहेत हे आपण व्हर्ब म्हणून सुद्धा वापरू शकतो, नाऊन म्हणून सुद्धा वापरू शकतो. त्यामुळे आपण त्याचं जे सेपरेट डिस्कशन असेल तिथे डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी बघूयात. त्यानंतर पार्टिसिपल्स, आपल्याला प्रेझेंट पार्टिसिपल आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजेच व्ही थ्री आणि व्ही फोर याबद्दल माहिती असेल. पास्ट पार्टिसिपलला व्ही थ्री म्हणतात आणि प्रेझेंट पार्टिसिपल असेल म्हणजेच व्ही फोर किंवा तुम्ही व्हर्बला I N G form जोडलेला आहे असं जे म्हणतात त्याला म्हणायचं असतात पार्टिसिपल्स. ओके, हे सगळे आहेत नॉन फायनाईट व्हर्ब्सचे सबटाईप्स. आता आपण सुरुवातीला थोडक्यात फायनाईट व्हर्ब्स म्हणजे काय ते एकदा समजून घेऊयात. आपण हे आधी बघितलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डेफिनेशन सांगणार आहे. इतकी सोपी पद्धत तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. तुम्हाला जास्तीत जास्त फायदा व्हावा या लेक्चर सिरीजचा म्हणून मी बऱ्याच गोष्टी सोप्या करून सांगत असते. फायनाईट व्हर्ब्स म्हणजे काय, तर जिथे आपल्याला कृती दिसत आहे ती असणार आहेत फायनाईट व्हर्ब्स. मग यामध्ये जे काही व्हर्ब्स आहेत तिथे जी कृती करतात ते कर्ते सुद्धा मेन्शन केलेले असतात. म्हणजे जो कर्ता आहे वाक्यातला तो कोणती कृती करत आहे त्या कृती सांगणाऱ्या शब्दाला आपण व्हर्ब म्हणतो. आणि जिथे ठराविक कृती झालेली आहे, घडलेली आहे हे स्पष्ट दिसतं त्या गोष्टीला आपण फायनाईट व्हर्ब असं म्हणत असतो. आणि नॉन फायनाईट व्हर्ब म्हणजे काय, तर आपल्याला वाक्यामध्ये काही गोष्टींचे अर्थ सांगण्यासाठी काही शब्दांचा वापर करावा लागतो, पण ते तिथे कर्त्याकडून होणारी कृती सांगणारे शब्द नसतात. म्हणजे कर्ता जो आहे, सब्जेक्ट जो आहे तो कोणती ॲक्शन परफॉर्म करतोय हे आपल्याला त्यातून समजत नाही. ते फक्त आपल्याला वाक्य अर्थपूर्ण बनवण्यासाठी, वाक्यांमध्ये काही शब्द एकत्र यावेत यासाठी आपण अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी या शब्दांची मदत घेतलेली असते. हे सुद्धा व्हर्बचेच प्रकार असतात, पण त्याच्यामध्ये मेन कृती सांगितलेली नाही. म्हणूनच मग वाक्यातला जो मुख्य कर्ता आहे, जो कृती परफॉर्म करतो त्या कृतीला फायनाईट वर्ब म्हणायचं. ओके, एक एक्झाम्पल बघूयात. I have given him money. ठीक आहे, आणि सेकंड एक्झाम्पल काय आहे, I like to give him money. Okay, आता हे टुडे जो शब्द आहे हा आपण थोडा वेळ स्किप करूयात. तुम्ही जर हे फक्त एवढंच वाक्य बघितलं तर इथे काय म्हणतोय आपण, I have given him money म्हणजे मी त्याला पैसे दिलेले आहेत. इथे आय या कर्त्यांनी पैसे देण्याची क्रिया पूर्ण केलेली आहे, बरोबर. हा आहे कृती सांगणारा शब्द, त्यामुळे हा आहे आपला फायनाईट वर्ब. ओके, आणि जर आपण असं म्हटलं I like to give him money, तर इथे लक्षात घ्या मला असं आवडेल म्हणतोय आपण. इथे ॲक्च्युली पैसे देण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे का, तर नाही. मला आज त्याला पैसे द्यायला आवडेल असं म्हणतोय आपण, त्यामुळे हे जे टू गिव्ह आहे हे या वाक्यातलं नॉन फायनाईट वर्ब आहे. आणि पहिल्या वाक्यामध्ये जे गिव्ह वापरलं ते मात्र फायनाईट वर्ब होतं, त्यात प्रत्यक्ष कृती आपल्याला दिसत होती. ठीक आहे, प्रत्यक्ष कृती आपल्याला जिथे दिसते, नक्की तो कर्ता कोणती कृती करत आहे हे आपल्याला कळतं क्लिअरली, ते असतात फायनाईट वर्ब्स.
आणि जे वाक्यामध्ये आपण फायनाईट व्हर्बसोबत इतरही काही व्हर्ब्स वापरलेले असतात वाक्य अर्थपूर्ण बनवण्यासाठी, त्यांना म्हणायचं असतं नॉन फायनाईट व्हर्ब्स. ओके, आता आपण नॉन फायनाईट व्हर्ब्सचे जे फॉर्म्स आहेत ते बघूयात. ते तीन प्रकारचे असतील, इन्फिनिटिव्स, जिरंड्स आणि पार्टिसिपल्स. आता आपण इन्फिनिटिव्स हा जो पार्ट आहे याचे जे काही रूल्स आहेत त्या सगळ्या रूल्सचा एकत्र अभ्यास करायला सुरुवात करणार आहे. यातल्या प्रत्येक सेक्शनचे ऑन अन ॲव्हरेज आठ ते दहा आपल्याला रूल्स बघायला मिळतील, त्यामुळे प्रत्येक टॉपिक आपण डिटेलमध्ये बघणार आहे. सुरुवात करत आहे आजच्या लेक्चरला आपण इन्फिनिटिव्सच्या फॉर्मपासून. इन्फिनिटिव्स जे असतात यामध्ये आपल्याला जनरली व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मच्या आधी टू हे प्रिपोजिशन जोडलेलं दिसेल. ठीक आहे, त्याला काय म्हणायचं असतं? इन्फिनिटिव्स. आणि कधी कधी हे गाळलेले सुद्धा असू शकतात. आता आपण हे फॉर्म्स आहेत इन्फिनिटिव्सचे, त्यांचा अभ्यास करूयात. इथे जनरली लक्षात घ्यायचं, तुम्हाला जर टेन्स हा टॉपिक व्यवस्थित समजला असेल, कधी कोणता टेन्स वापरलेला आहे हे समजत असेल तर तुम्हाला इन्फिनिटिव्सचे फॉर्म्स सुद्धा समजतात. या ठिकाणी आपल्याला फॉर्म कोणता आहे इन्फिनिटिव्हचा असा प्रश्न कुठल्याही परीक्षेमध्ये विचारलेला नसेल, मात्र पुढे जे काही रूल्स असणार आहेत त्यांचं अंडरस्टँडिंग व्हावं यासाठी हे जे फॉर्म्स आहेत यांचा आपण अभ्यास करूयात. पहिलं एक्झाम्पल आहे she comes here to study. ती इथे येते, कशासाठी येते? अभ्यास करण्यासाठी. मग इथे हेतू दिलेला आहे, त्यामुळे हा इन्फिनिटिव्हचा कोणता फॉर्म झाला? पर्पज. नेक्स्ट आहे everyone desires to be admired. इथे जे टू बी ॲडमायर्ड आपण ही स्ट्रक्चर वापरलेलं आहे, to plus be plus V three, हे आपण पॅसिव्ह व्हॉइसच्या स्ट्रक्चर्समध्ये वापरतो. आपण व्हॉइसची जी सिरीज कंडक्ट केली होती आपली पी वाय क्यूची आहे, त्यामध्ये आपण डिटेलमध्ये सगळ्या स्ट्रक्चर्सचा अभ्यास केलेला आणि तिथे मी हे स्ट्रक्चर तुम्हाला सांगितलं होतं की बी नंतर जर व्ही थ्री आलं, कुठलंही बीचं फॉर्म असू देत, am is are was were, त्यानंतर जर व्ही थ्री आलं तर ते काय असणार आहे? पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर. आणि जर आपण टू सुद्धा जोडलं असेल त्याच्या आधी तर त्याला म्हणायचं infinitive फॉर्म आहे तो पॅसिव्ह व्हॉइसमधला. ठीक आहे, पॅसिव्ह infinitive. नेक्स्ट आहे he admitted to have abused him. आता या ठिकाणी हे परफेक्ट infinitive आहे, कारण इथे आपण जी कृती सांगितलेली आहे टू have abused he actually पूर्ण झालेली आहे. कृती पूर्ण झालेली असते तिथे आपण परफेक्ट टेन्स वापरलेला असतो आणि म्हणून इथे आपण परफेक्ट infinitive वापरलेला आहे. नेक्स्ट आहे he admitted to have been arrested last year. इथे आपण हे जे have bin arrested वापरलं आहे हे आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमधलं वाक्य दिसतं आणि त्यामुळे इथे ही कृती ऑलरेडी पूर्ण झालेली आहे, मात्र ती पॅसिव्हमधली आहे, म्हणून हा इन्फिनिटिव्हचा फॉर्म कोणता असणार आहे? Perfect passive. आलं लक्षात? इथे आपण टेन्स आणि जे काही व्हॉइसचे लेक्चर्स बघितले होते त्यांची सुद्धा तुम्हाला मदत होत आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे he seems to be running out of money, म्हणजे त्याच्याकडचे पैसे आता संपत आलेले आहेत. इथे तुम्ही बघितलं तर to be plus V I N G form वापरलेला आहे आणि इथे आपल्याला I N G form जोडल्यामुळे कृती चालू आहे किंवा तसं आत्ता घडत आहे, it is in continuation असं तुम्हाला वाटतं, म्हणून हे जे आहे त्याला म्हणायचं असतं कंटिन्युअस infinitive. ओके, नेक्स्ट आहे he admitted to have been spying on the enemy for some time. आता इथे तुम्ही बघितलं तर टू have been spying म्हणजे तो आत्तापर्यंत स्पाय करत होता आणि अजूनही करत आहे. याचाच अर्थ इथे ही काही कृती पूर्ण झालेली आहे आणि ती अजूनही चालू आहे, म्हणजेच हा परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा प्रकार आहे. आणि इथे आपल्याला टाइम एक्सप्रेशन सुद्धा दिसत आहे, त्यामुळे हा सुद्धा एक इन्फिनिटिव्हचा फॉर्म आपण बघितला. नेक्स्ट आहे everyone desires to be popular. इथलं मेन व्हर्ब काय आहे? डिझायर, महत्वाकांक्षा असणे. कशाची महत्वाकांक्षा आहे? To be popular. त्यामुळे हे जे बी आहे हे इथे आपण ऑर्डिनरी व्हर्ब सारखं वापरत आहे. असणे या अर्थाने आपण ज्यावेळेस बीचे फॉर्म्स वापरत असतो त्यावेळेस ते as an ordinary verb function करत असतात. ओके, आणि नेक्स्ट आहे टू अर is human, म्हणजे काय? चुका करतो तोच माणूस आहे. मग या ठिकाणी तुम्ही बघितलं तर हे जे infinitive वापरलेलं आहे टू प्लस व्ही वन, हे आपण या ठिकाणी वाक्यातला सब्जेक्ट म्हणून कार्य करताना बघत आहे. सब्जेक्ट आहे हा या वाक्यातला, त्यामुळे इन्फिनिटिव्ह जे आहेत हे आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा दिसतात, पॅसिव्हमध्ये सुद्धा दिसतात, त्यानंतर परफेक्ट, परफेक्ट कंटिन्युअस अशा वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये दिसतात आणि सोबतच हे आपल्याला सब्जेक्टचं कार्य करताना सुद्धा दिसतात. आता इन्फिनिटिव्हचे रूल्स बघायला आपण सुरुवात करूयात. या रूलसाठी आत्ता जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत यांचा ऑलरेडी आपण आत्ताच अभ्यास केलेला आहे मागच्या सेक्शनमध्ये, त्यामुळे इथे आपण फक्त समजून घेऊयात की व्हर्ब, ॲडजेक्टिव्ह आणि नाऊन सोबत आपण इन्फिनिटिव्ह जोडू शकतो. ओके, हे जे आपण मगाशी सेंटेन्सेस बघितलेले आहेत, she comes here to study, परत nobody likes to be cheated, everyone desires to be rich, to err is a human, हे जे काही आत्तापर्यंत आपण फॉर्म्स बघितले इन्फिनिटिव्सचे हे ऑलरेडी आपण डिस्कस केलेले आहेत. इथे फक्त आपण एक रूल कव्हर करतोय तो म्हणजे व्हर्ब्स, ॲडजेक्टिव्ह आणि नाऊनसोबत इन्फिनिटिव्ह वापरले जातात. आता हे जे पुढचे दोन रूल्स आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आणि हे जे व्हर्ब्स आहेत ना हे सगळे एका ठिकाणी लिहून घ्या, कारण आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतं की स्पॉट the एररच्या क्वेश्चन्समध्ये हे छोटे छोटे जे पॉईंट्स आहेत हे आपले मिस होतात आणि आपल्याला स्पॉट the एररच्या क्वेश्चन्समध्ये यावरती हमखास प्रश्न येतात. त्यामुळे हा जो सेक्शन आहे बी आणि सी हे दोन्हीही पॉईंट्स तुम्हाला व्यवस्थित लर्न करायचे आहेत. सेकंड पॉईंट आहे some of the verbs and adjectives are followed by infinitives. इथे कोणकोणते ॲडजेक्टिव्ज आणि व्हर्ब्स आपल्याला दिलेले आहेत बघा. ॲग्री, हॅपी. आता ॲग्री हे व्हर्ब आहे, हॅपी हे ॲडजेक्टिव्ह आहे. Desire, need, dare, hope, expect, decide, want, wish, refuse, eager, fail, glad, happy. Okay, happy double झालं. हर्ड, इझी हे जे शब्द आहेत यांच्यानंतर आपण टू वापरणार आहे लगेचच, असं लक्षात ठेवायचं. They are followed by infinitives म्हणजे काय, या शब्दांच्या नंतर टू प्लस व्ही वन येणार आहे. म्हणजे स्पॉट the एररचे क्वेश्चन्स असतात तिथे ही गोष्ट नोटीस करण्यासारखी असते. तिथे जर टू मिसिंग असेल तर त्या पार्टमध्ये एरर आहे, जर टू नंतर व्ही वन वापरलं नसेल तर तो पार्ट मिसिंग असू शकतो. त्यामुळे मोस्टली हे शब्द पाठच करा. ओके, तुम्हाला जर बॅकग्राऊंड नॉईज येत असेल थोडाफार तर त्यासाठी सॉरी, कारण काम चालू आहे त्यामुळे मे बी बॅकग्राऊंड नॉईज येऊ शकतो. हा पॉईंट आहे, हा व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपण परत एकदा बघूयात, हे जे व्हर्ब्स आहेत यांच्यानंतर टू प्लस व्ही वन येणार आहे. आता आपण जे काही एक्झाम्पल्स बघितले, फॉर एक्झाम्पल इथे बघा तुम्ही, everyone desires to be rich, म्हणजे इथे आपण डिझायर हे व्हर्ब वापरल्यानंतर लगेचच टू प्लस व्ही वन म्हणजे बीचा फॉर्म आपण वापरलेला आहे. हे इथे आपल्याला कळणं महत्त्वाचं आहे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो I am happy to know about you, I am glad to know this, किंवा मग I am eager to do that, असं जे काही आपण म्हणत असतो. इथे लक्षात घ्या, आपण I am happy to know this किंवा I am glad to do that, I am eager to do that, इथे टू प्लस व्ही वन वापरतोय आपण, पण त्याआधी हे जे शब्द आलेले आहेत हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. हे सगळे शब्द पाठ करा. नेक्स्ट आहे how plus infinitive. आता इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, इथे आपण जे काही वर्ब्स बघणार आहे, know, learn, explain, teach, discover, wonder, show, ask, remember, forget, हे जे शब्द आहेत यांच्यानंतर आपल्याला how plus two वापरायचं आहे, असं लक्षात ठेवा. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला जे सांगितलं हे तुम्हाला सोप्या पद्धतीने मी सांगतेय, त्यामुळे हे जे वर्ब्स येणार आहेत आपण काहीतरी सांगतोय म्हणजे, अ, काहीतरी शिकवतोय, काहीतरी एक्सप्लेन करतोय, मग ही जी एक्सप्लेन करण्याची, काहीतरी शोधण्याची जी पद्धत असते, इथे कशा पद्धतीने ती गोष्ट झाली, म्हणजे तुम्हाला तिथे पद्धत कळत असेल, मॅनर कळत असेल, तर त्याच्या पुढे तुम्हाला how to वापरायचं आहे. ओके, म्हणजे for example he knows how to write English, त्याला माहिती आहे, पण त्याला काय माहिती आहे, इंग्लिश कसं लिहायचं. ओके, जर मी तुम्हाला म्हटलं we taught him to cook, we taught him to swim किंवा मग we taught him to sing, अशा पद्धतीने जर तुम्ही वाक्य वापरली तर ती कम्प्लिटली चुकीची असणार आहेत, त्या पार्टमध्ये एरर असेल. आणि जर आपल्याला सेंटेन्स इम्प्रूव्ह करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने करणार, पुढे जे काही आपण व्हर्ब वापरतोय त्याच्या आधी टू वापरायचं आहे. ओके, म्हणजे आपलं वाक्य कसं असतं, we taught him how to cook, we explained him how to work, we asked him how to open the door. म्हणजे तुम्ही जे काही इथे शब्द बघत आहात याच्या पुढे काय कृती करायची, या कृतीबद्दल तुम्हाला मॅनर सांगितलेला आहे, ती कृती कशा पद्धतीने करायची हे समजत असेल तर त्याआधी तुम्हाला त्या व्हर्बच्या आधी तुम्हाला टू हे प्रिपोजिशन वापरणं कंपल्सरी आहे. सोपी गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे शब्द आहेत यांच्यानंतर जे पुढे व्हर्ब येतं त्याच्या आधी तुम्हाला how to वापरायचं आहे. ठीक आहे, तिथे जर पद्धत मेन्शन केलेली असेल तर. आता आपण सेकंड रूल बघणार आहे, तो आहे difference between to and for. आता हे खूप इंटरेस्टिंग आहे. अशा बऱ्याच चुका आपल्याकडून होतात की जिथे टू वापरायला पाहिजे तिथे आपण फॉर वापरतो, पण या दोघांची जी वाक्यरचना असते ही कम्प्लिटली डिफरंट असते, त्याचाच अभ्यास आता आपण करणार आहे. आता आपण जे काही रूल्स बघणार आहे, जे काही एक्झाम्पल्स बघणार आहेत, हे तुम्हाला खूप काळजीपूर्वक लक्ष देऊन बघावे लागतील. तुम्ही जर डबल स्पीडवरती किंवा स्पीड वाढवून बघत असाल तर नॉर्मल स्पीडवरती हे लेक्चर बघा, कारण इथे आत्ता आपण जे काही बघत आहोत हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, टू कधी वापरायचं, फॉर कधी वापरायचं हे कन्फ्युजन आपलं दूर होणार आहे. आत्ता आपण एक एक्झाम्पल बघूयात. I went to see him.
मी गेलो होतो. मी कशासाठी गेलो होतो? बघण्यासाठी. मग इथे गेल्यानंतर आपण बघणार आहे, गेल्यानंतर आपण बघणार. आलं लक्षात? म्हणजे इथे आपण मेन व्हर्बवरती आपला फोकस नाही ठेवायचा आहे, आपण इन्फिनिटिव्हचा अभ्यास करतोय, आपण नॉन फायनाईट व्हर्ब्सचा अभ्यास करतोय, त्यामुळे आपण त्यांच्यावरच फोकस करणार आहे. आपलं नॉन फायनाईट व्हर्ब काय आहे? To see. हे infinitive आपण वापरतोय ते कशासाठी वापरतोय? तर गेल्यानंतर बघण्याची, भेटण्याची कृती करण्यासाठी, बरोबर? त्यामुळे इथे हे जे काही आहे याला आपण म्हणायचं पर्पज आहे हा. आणि जर आपण या सेंटेन्समध्ये I went for seeing him वापरलं तर ते इनकरेक्ट होईल, कारण for seeing can not be used for purpose implying future. आलं लक्षात? आता हे पर्पज इम्प्लाइंग फ्युचर म्हणजे काय, तर हे इथे मी सांगितले तुम्हाला, एक कृती आधी घडणार आहे आणि त्याच्यानंतर दुसरी कृती घडणार होती जी आपल्याला इन्फिनिटिव्हमध्ये दिली आहे. आपण अभ्यास कशाचा करतोय? इन्फिनिटिव्हचा. आणि इन्फिनिटिव्हमध्ये जी होणारी ॲक्शन आहे ही जर एखाद्या कृतीनंतर घडणार असेल तर नंतर घडणारी जी ॲक्शन आहे ती आपण फ्युचरमध्ये कन्सिडर करतो आणि अशा ठिकाणी आपल्याला टू प्लस व्ही वन वापरायचं आहे, तिथे आपण फॉर वापरणार नाही. असे जे सेंटेन्सेस असतील तर तिथे काय वापरायचं? To plus V one. परत एकदा हे एक्झाम्पल आपण बघूयात, गरज आहे हे आपल्याला रिपीट करण्याची. आपण काय म्हणतोय की मी गेलो, कशासाठी गेलो? तर त्याला भेटण्यासाठी. मग इथे आपण जाण्याची क्रिया आधी करत आहे आणि नंतर फ्युचरमध्ये म्हणजे जेव्हा आपण भूतकाळात बोलत होतो त्यानंतरच ती कृती घडलेली आहे, त्यामुळे तो काय आहे? Purpose implying future. आलं लक्षात? म्हणून इथे टू प्लस व्ही वन येणार. आपण या ठिकाणी फॉरचा वापर करू शकत नाही. आपण फॉर कधी वापरायचं असतं? फॉर प्लस जिरंड. आता इथे आणखीन एक रूल हिडन आहे, लक्षात यायला पाहिजे तुम्हाला. फॉर सोबत आपण व्ही फोर वापरत आहे. ओके, या ठिकाणी तुम्ही बघितलं तर फॉर प्लस जिरंड आपण कधी वापरतो? Is used for actions showing cause. इथे आपण कारण स्पष्ट करण्यासाठी फॉर प्लस व्ही फोर वापरलेलं असणार आहे. आता आपण याला व्ही फोर नको म्हणूया, आपण इथे जिरंड असंच म्हणूयात, कारण मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की सगळेच जिरंड्स जे आहेत हे व्हर्ब म्हणून कार्य करत नाहीत, त्यातले काही व्हर्ब्स हे आपल्याला नाऊनसारखे कार्य करताना दिसतात, म्हणून आपण इथे फॉर प्लस जिरंड असंच म्हणूयात. ओके, सेकंड रूलमधला हा जो फर्स्ट पॉईंट दिलेला आहे इथे आपल्याला काय सांगितलंय की हे जे काही फॉर प्लस जिरंड वापरण्याची पद्धत आहे ही एखाद्या कारणासाठी आपण ते वापरतोय. एक्झाम्पल बघूयात म्हणजे बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. He will punish you for breaking the pen. आता आत्ता मगाशी आपण बघितलं की इथे तर विल वापरलंय, मग हे तर फ्युचर टेन्स झालं. परत एकदा मिस्टेक होत असेल तुमच्याकडून ती करू नका. आपल्याला इथे मेन व्हर्बवरती फोकस करायचा नाहीये, आपलं मेन फोकस आहे हे जे इन्फिनिटिव्ह आपण वापरतोय त्यांच्याबद्दल. ओके, नॉन फायनाईट व्हर्ब्सचा आपला अभ्यास आहे, हा आपला टॉपिक आहे, त्यामुळे इथे कशा पद्धतीने रूल्स अप्लाय करायचे तेवढंच आपण फोकसमध्ये ठेवणार. इथे जरी हे भविष्यकाळ सांगणारं वाक्य असेल तरीही एक गोष्ट लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ काय आहे? तो तुला पनिश करेल, पण कशासाठी? कॉज काय आहे, कारण काय आहे?
For breaking the pen. Pen तोडला म्हणून इथे शिक्षा होईल. आलं लक्षात? या ठिकाणी जरी भविष्यकाळ आपण सांगत असेल तरीही इथे जी कृती घडलेली आहे ही ऑलरेडी होऊन गेलेली आहे, म्हणजेच ही भूतकाळात घडलेली ॲक्शन आहे आणि हे आपल्याला कारण आहे की आपण भविष्यात तशी कृती का करतोय त्याच्या मागचं. ओके, त्यामुळे जिथे जिथे आपल्याला कारण सांगण्यासाठी आपण इन्फिनिटिव्ह वापरलेले असतात तिथे आपल्याला फॉरचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर व्ही फोर वापरायचा आहे किंवा व्हर्बचं I N G फॉर्मच वापरायचं आहे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. He punished you for coming late. इथे सुद्धा तुम्ही बघितलं तर त्याने तुला शिक्षा केली, का केली याचं कारण पुढे मेन्शन केलेलं आहे, त्यामुळे फॉर कमिंग लेट हे आपलं करेक्ट सेंटेन्स असेल. इथे जर आपण असं म्हटलं he punished you to come late तर ते पूर्णपणे चुकणार आहे, कारण आपण टू प्लस व्ही वन जे वापरतो हे पर्पज शो करण्यासाठी दाखवतो. ठीक आहे, आपल्याला पर्पज म्हणजे हेतू नाही तर आपल्याला तसं घडण्यामागचं कारण काय आहे हे स्पष्ट करणारं वाक्य पाहिजे. आलं लक्षात? हा पार्ट आत्ता बघत असताना फर्स्ट टाइम बघताना तुम्हाला खूप कन्फ्युजिंग वाटेल, पण आपण थोडक्यात एकदा रिवाईज करूयात आणि मग पुढे जाऊयात. थोडक्यात रिवाईज करूयात. आधीचं काही लिहायचं राहिलं असेल तुम्हाला तर थोडंसं व्हिडिओ रिवाइंड करा आणि मग लिहून घ्या. आता आपण बघूयात थोडक्यात. जर आपण टू प्लस व्ही वन वापरलं असेल तर जे आपलं मेन व्हर्ब आहे जे आपलं मेन व्हर्ब आहे त्यानंतर मग आपलं infinitive येणार आहे. ओके, या infinitive मध्ये सांगितलेली जी कृती आहे ही नंतर घडणार आहे, त्यामुळे आपण ह्याला पर्पज इम्प्लाइंग फ्युचर म्हणत आहे. ओके, आणि जर आपण अशा वाक्यांमध्ये फॉरचा वापर केला तर ते आपलं चुकणार. अशा वाक्यांचा वापर म्हणजेच फॉर प्लस जिरंड, फॉर सोबत आपण व्ही फोरचा वापर कधी करायचा असतो, ज्यावेळेस आपल्याला एखादी ॲक्शन ऑलरेडी भूतकाळात घडली होती आणि ते कारण आहे त्यानंतर घडणाऱ्या कृतीसाठी. त्यामुळे इथे आपण जो ॲक्शन इन पास्ट म्हणजे एखादी कृती ऑलरेडी होऊन गेलेली आहे आणि ती एक कारण आहे त्या घडणाऱ्या गोष्टीचं असं असेल तर त्या ठिकाणी आपण फॉर प्लस जिरंडचा वापर करायचा आहे. एक्झाम्पलमध्ये आपण बघितलं होतं की तो तुला पनिश करेल कारण तू आता पेन तोडलेला आहे. मग ही कृती ऑलरेडी घडली होती, ॲक्शन इन the past, आणि मग आपण त्यानंतर एक कृती परफॉर्म करतोय, म्हणजे भूतकाळात घडलेली गोष्ट ही एक कारण होती भविष्यामध्ये तशा पद्धतीने कृती करण्यासाठी. आणि इथे आपण बघितलं तर हे पास्ट टेन्समधलंच ऑलरेडी एक वाक्य वापरलेलं आहे, पण त्याने तुला पनिश केलं, कशासाठी पनिश केलं, उशिरा येण्यासाठी. म्हणजे आधी घडणारी कृती काय आहे, उशिरा येण्याची, आणि म्हणून मग नंतर शिक्षा मिळाली. ओके, हे तुम्हाला समजलं असेल. आता तुम्ही परत एकदा जर तुम्हाला काही समजलं नसेल तर व्हिडिओ रिवाइंड करा, नाहीतर मग टेलिग्रामवरती मला तुम्ही डाऊट विचारू शकता. ठीक आहे, आपण तिथे पर्सनली सगळे डाऊट्स क्लिअर करूयात. आता आपण सेकंड रूलमधले हे जे बाकीचे पॉईंट्स आहेत त्यांचा अभ्यास करू. सेकंड पॉईंट आहे for plus gerund is used for showing purpose for which the subject is used. वाक्यात कार्य करणारा जो सब्जेक्ट आहे हा कशासाठी वापरला जातो, तो वापरण्यामागचा हेतू काय आहे, त्याचा यूज काय आहे, हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर काय वापरायचं, फॉर प्लस जिरंड.
मी परत एकदा सांगते तुम्हाला, या पुस्तकात आपण फक्त वाचण्याचं काम करत नाही. मला हे नुसतं वाचून पुढे जायचं नाहीये, तुम्हाला ॲक्च्युली समजलं पाहिजे. आणि जरी काही विद्यार्थ्यांकडे हे पुस्तक असेल तर वाचल्यानंतर काहीच समजणार नाही, सगळं डोक्यावरून पाणी. त्यामुळे हे लेक्चर्स सिरियसली फॉलो करा. आत्ता तुम्हाला या गोष्टीचं महत्त्व वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण बरेच वर्ष प्रयत्न करतो, एखाद दोन मार्कांनी आपली पोस्ट राहते, तेव्हा लक्षात येतं की आपण बेसिकपासून सुरुवात करायला पाहिजे आणि त्यावेळेस मात्र आपल्याकडे वेळ कमी असतो. ठीक आहे, त्यामुळे आत्ता जितकी मेहनत करता येते, जितकं बेसिकपासून अंडरस्टँडिंग डेव्हलप करता येईल तेवढा प्रयत्न नक्की करा. ओके, आता हा रूल काय आहे आपला ते बघितलं आपण, की जर एखादा सब्जेक्ट, वाक्यातला जो सब्जेक्ट आहे त्याचा वापर कसा होत आहे, त्याचा हेतू काय आहे हे आपल्याला सांगायचं असेल तर तिथे आपण काय वापरणार, फॉर प्लस जिरंड. एक एक्झाम्पल बघूयात, This book is to read. आता या ठिकाणी आपण टू रीडच्या ऐवजी काय वापरायला पाहिजे, फॉर रीडिंग. इथे आपण सब्जेक्ट काय वापरला आहे, बुक. हे पुस्तक कशासाठी आहे, त्याचा हेतू काय आहे, त्याचा वापर कशासाठी होत आहे, वाचण्यासाठी. ओके, त्यामुळे हे this book is for reading हे आपलं करेक्ट सेंटेन्स असेल. Next example, this machine is to measure height. आता ही मशीन आहे, कशासाठी वापरतोय आपण, हाईट मोजण्यासाठी. मग हा इथे हेतू आहे किंवा त्याचा वापर आहे, त्यामुळे इथे टू मेजरच्या ऐवजी आपण काय वापरायला पाहिजे, फॉर मेजरिंग. ही मशीन हाईट मोजण्यासाठी आहे, हेतू सांगितलाय आपण. ओके, त्यामुळे टू प्लस व्ही वन वापरायचं नाही, फॉर प्लस व्ही फोर वापरायचं. ओके, आता इथे एक वाक्य आहे, हे फक्त व्यवस्थित समजून घ्या. The house is to let, म्हणजे हे हाऊस रेंटने देण्यासाठी, लीजवर देण्यासाठी आहे. मग इथे मात्र आपण लेटिंग हे फॉर्म वापरत नाही, लेट याचा आपण व्ही फोर करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला इथे टू प्लस व्ही वन वापरावं लागेल आणि जे करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट रूल बघूयात आता. For plus noun is used for purpose in place of to plus V one when verb is made to serve as a noun. म्हणजेच काय, तर व्हर्बपासून आपण नाउन्स बनवतो. ओके, ही गोष्ट एकदम बेसिक आहे. आपण आपले जे काही डेली एक्सप्लेनेशन सिरीज कंडक्ट करायचो त्यामध्ये आपण बघितलं होतं की काही व्हर्ब्स असतात ज्यांच्यापासून आपण ॲडजेक्टिव्ह बनवतो, काही व्हर्ब्स असतात ज्यांच्यापासून आपण नाऊन बनवतो. त्यामुळे पार्ट ऑफ स्पीच काय आहे वाक्यातला हे आपल्याला तिथे वाक्य वाचल्यानंतरच कळतं. आता इथे जे एक्झाम्पल्स आहेत, ड्राईव्ह, रेस्ट, वॉक, हे ॲक्च्युली व्हर्बसारखे दिसतात, पण हे या ठिकाणी व्हर्ब म्हणून न वापरता त्यांचा पार्ट ऑफ स्पीच काय आहे, नाऊन. आलं लक्षात? आपण एक्झाम्पल्स वाचत वाचत हा रूल डिस्कस करूयात. एक्झाम्पल आहे, we come here for a drive. आपण कशासाठी आलो आहेत, ड्राईव्हसाठी आलो आहे. म्हणजे इथे आपण ड्राईव्ह करण्यासाठी नाही आलो, आम्ही ड्राईव्ह घेण्यासाठी किंवा त्यात बसण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे हे एक नाऊनसारखं वापरलेलं आहे.
आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. Sameer requested for a rest. त्याने आराम करण्यासाठी विनंती केली. मग या ठिकाणी आपण रेस्ट करतोय असं नाही म्हणत आहे, त्याने आराम करण्यासाठी विनंती केली, म्हणजे त्याला परमिशन देण्यासाठी त्यांनी आपल्याकडे मागणी केली. मग या ठिकाणी तुम्ही बघताय तर हा जो रेस्ट शब्द आहे हा इथे नाऊन सारखा वापरलेला आहे. आणखीन एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, व्हर्बच्या आधी जर आर्टिकल ए, ॲन किंवा द आलं असेल तर ते तिथे व्हर्ब म्हणून काम करतच नाही, ते तिथे नाऊन असणार आहे. ओके, कारण आपण काय बघितलंय, एक आपली सेपरेट लेक्चर सिरीज आहे आर्टिकल्स या टॉपिकबद्दल, एकदा तुम्ही नक्की ते सगळे लेक्चर्स बघा. त्यामध्ये आपण आर्टिकल्स कधी वापरायचे असतात, कसे वापरायचे असतात याबद्दल डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. मग इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर आपण एखाद्या व्हर्बच्या आधी आर्टिकल वापरलं असेल तर ते असणार आहे नाऊन, ते तिथे व्हर्ब म्हणून कार्य करणारच नाही. आणि अशा सेंटेन्सेसमध्ये आपल्याला त्याच्या आधी फॉर हे वापरावं लागेल, टू वापरायचं नाही. For a drive, for a rest, for a walk, for a bath, for a ride अशा पद्धतीचे हे एक्झाम्पल्स असू शकतात. जर तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ व्यवस्थित नॉर्मल स्पीडवरती बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणि तरीही नाही समजलं तर आपण टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट करू शकता. परत एकदा आता आपण पुढचा रूल बघूयात. To plus gerund is also used with certain verbs and phrases. काही अशा ठराविक फ्रेजेस आहेत, काही ठराविक व्हर्ब्स आहेत ज्यांच्यासोबत आपण जिरंडचा वापर करू शकतो. जनरली आत्तापर्यंत आपण काय बघतोय तर टू प्लस व्ही वन असतं, म्हणजेच काय, टू नंतर कधीही व्हर्बचा फर्स्ट फॉर्मच येणार, हे आपल्या infinitive मध्ये सांगणं आहे. पण जर जिरंड म्हणून म्हणजे व्ही फोर म्हणून आपण V I N G form वापरला असेल तर त्याच्या आधी सुद्धा टू येऊ शकतं. आणि हा जो रूल आहे हा आपण ऑलरेडी आपल्या डेली एक्सप्लेनेशन सिरीजमध्ये सुद्धा डिस्कस केलेला. युज्ड टू हे जे मॉडल आहे याच्या आधी आपण जर हेल्पिंग व्हर्ब वापरला असेल तर तिथे पुढे येणारं जे व्हर्ब असेल हे नेहमी व्ही फोरमध्ये असणार. एक्झाम्पल आहे, she is used to swimming at dawn. या वाक्याचा अर्थ काय आहे, तिला पहाटे स्विमिंग करण्याची सवय आहे. आणि हे आपण ऑलरेडी एका लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं आहे. जर आपण हे जे युज्ड टू आहे हे अकस्टम्ड टू या अर्थाने वापरत असेल, अकस्टम्ड टू म्हणजे काय, एखाद्या गोष्टीशी आपण परिचित असणे, त्या गोष्टीची आपल्याला सवय असणे, या अर्थाने जर आपण वापरत असेल तर यूज टूच्या आधी टेन्स सांगणारं एक योग्य हेल्पिंग व्हर्ब असणार आणि मगच हे यूज टू वापरणार. आणि इथे आपण हेल्पिंग व्हर्ब वापरतोय am is are was were, यामुळे जे यूज टू नंतर येणारं व्हर्ब असेल ते आपल्याला फोर्थ फॉर्ममध्ये वापरायचं आहे. ओके, त्याला काय म्हणायचं, टू प्लस जिरंड असंही एक सेंटेन्स असू शकतं. हे एक एक्झाम्पल बघितलं. अजून एक आहे, Isha came here with a view to studying. या एक्झाम्पलबद्दल आपण जिरंड ह्या टॉपिकमध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये डिस्कशन करूयात.
I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. आता खूप ॲडव्हान्स लेवलचं आपण शिकतोय, त्यामुळे व्यवस्थित आता अलर्ट राहून अभ्यास करायचा आहे. सगळे जे काही तुम्ही लेक्चर्स ऑनलाईन बघत आहात त्यांचे प्रॉपर नोट्स काढा, एक सेपरेट वही करा या सगळ्यासाठी. आत्ताच सांगते, सेवन्थ चॅप्टर मोठा असेल, जास्त पार्ट्स होतील, मात्र आपण फक्त पुस्तकात लिहिलेल्या गोष्टी वाचणार नाही, डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे आपल्याला. दोन दोन नियम जे आहेत इन्फिनिटिव्सचे ते आधी आपण कव्हर करू, मग आपण जिरंड टॉपिकला सुरुवात करूयात. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही बघितलं आहे त्याबद्दल तुम्हाला जर काहीही डाऊट असेल तर तुम्ही मला टेलिग्रामवरती पर्सनली मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यात तुम्हाला बायोमध्ये पर्सनल चॅटसाठी I D available आहे. आता आपण उद्या इन्फिनिटिव्सचे जे बाकीचे नियम आहेत त्यांच्याबद्दल अभ्यास करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.